मेष राशी. कौटुंबिक वातावरण थोडे नकारात्मक असू शकते. तुमच्या व्यावसायिक योजना पुढे ढकलू नका. तुमच्या क्षमतेवर तुम्ही यशस्वी व्हाल. विचारांमध्ये स्पष्टता नसल्यामुळे तुम्ही गोंधळलेले असाल. आज वाहन चालविताना काळजी घ्या. वृषभ राशी. तुमच्या शारीरिक क्षमतेचा विचार करूनच काम करा. मुले घरात ऑनलाईन गेमचा आनंद घेऊ शकतात. तुम्ही तुमची दैनंदिन दिनचर्या शिस्तबद्ध ठेवावी. विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरबद्दल थोडा तणाव असेल. वैवाहिक संबंधामध्ये थोडा तणाव असू शकतो. मिथुन राशी. आज कोणतेही नवीन काम सुरू करू नका. सरकारी कामात अडचण येऊ शकते. तुमची व्यावसायिक कामे वेळेवर पूर्ण होणार नाहीत. नातेवाईकांशी संबंध बिघडू शकतात. अतिउत्साहामुळे तुमची काही कामे बिघडू शकतात. कर्क राशी. आज तुम्हाला प्रियकरासोबत वेळ घालवायला आवडेल. जोडीदारासोबतचे मतभेद दूर होतील. मित्रांच्या मदतीने तुम्ही काम वेळेवर पूर्ण कराल. सामाजिक कार्यक्रमांमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. तुम्ही मोठ्या मालमत्तेत गुंतवणूक करू शकता. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी काही दबाव असेल. तुम्ही इतरांना मदत करण्यासाठी तयार असाल. आज तुमचा आदर आणि कीर्ती वाढेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी महागडी खरेदी करू शकता. आज तुम्ही तुमचाच शब्द खरा करू नका. कन्या राशी. आज तुमच्या एकाग्रतेत काही कमतरता असेल. तुम्ही काल्पनिक विचारांना जास्त वेळ देऊ शकता. तरुणांनी शारीरिक आकर्षणाला प्रेम समजू नये. तुम्हाला अशक्तपणासारख्या समस्या येऊ शकतात. तुम्हाला मित्रांसोबत खूप चांगला वेळ घालवता येईल. तूळ राशी. तुमचे कनिष्ठ सहकारी तुमच्यावर नाराज होऊ शकतात. घरातील वातावरण खूप चांगले राहील. खर्चामुळे तुम्हाला वैयक्तिक गरजा कमी कराव्या लागतील. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याचे नियोजन करा. शिस्तबद्ध पद्धतीने काम केल्यास तुम्हाला फायदा होईल. वृश्चिक राशी. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. कामाचा दबाव कमी असल्यामुळे दिवस चांगला जाईल. तुम्ही नवीन संशोधनात रस घेऊ शकता. मित्रमैत्रिणींशी फोनवर बोलण्यात तुम्ही वेळ घालवाल. आज तुमचे आरोग्य चांगले राहील. धनुराशी. तुमच्या मनात सहकाऱ्यांबद्दल राग असू शकतो. कुटुंबातील सदस्यांवर न रागवता त्यांना समजावून सांगा. आर्थिक लाभ होतील, पण आव्हानेही येतील. भूतकाळातील चुका पुन्हा करणे टाळा. तुम्हाला अपचनाची समस्या असू शकते.
मकर राशी. तुमचे वैवाहिक जीवन आनंददायी राहील. तुम्हाला नवीन व्यवसायाचे प्रस्ताव मिळू शकतात. तुमच्या प्रतिभेचे लोक कौतुक करतील. तुम्हाला करिअरबद्दल नवीन कल्पना सुचतील. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. कुंभ राशी. तुमचा कल नकारात्मक विचारांकडे असू शकतो. प्रिय व्यक्तीबद्दल तुम्ही खूप भावनिक असाल. तुम्ही तुमची दैनंदिन दिनचर्या शिस्तबद्ध ठेवावी. घर आणि व्यवसायात समन्वयाचा अभाव असेल. तुम्हाला नातेवाईकांच्या आरोग्याची चिंता वाटू शकते. मीन राशी. तुमचे विचार खूप सकारात्मक असतील. तुम्ही काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न कराल. मित्राच्या मदतीने छोटी कामे पूर्ण होऊ शकतात. तुमची जीवनशैली खूप संतुलित राहील. नवीन नोकरी शोधत असाल तर यश मिळू शकते.